आज गुरुवार बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, मरियेचा राणीपद स्मृतिदिन. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. नंतर सहाव्या महिन्यात देवाने गालिलातील नाझरेत नावाच्या गावी एका कुमारीकडे गाब्रिएल देवदूताला पाठवले. ती दावीदच्या घराण्यातील योसेफ नावाच्या पुरुषाला वाग्दत्त होती आणि त्या कुमारीचे नाव मरिया होते. देवदूत तिच्याकडे आत येऊन म्हणाला, हे कृपा पावलेल्या स्त्रिये, कल्याण असो, प्रभू तुझ्या बरोबर असो. या बोलण्याने तिच्या मनात खळबळ उडाली आणि हे अभिवादन काय असेल याचा ती विचार करू लागली. देवदूताने तिला म्हटले, मरिये, भिवू नकोस, कारण देवाची कृपा तुझ्यावर झाली आहे. पहा, तू गरोदर राहशील व तुला पुत्र होईल. तू त्याचे नाव येशू ठेव. तो थोर होईल व त्याला परात्पराचा पुत्र म्हणतील. आणि प्रभू देव त्याला त्याच्या पूर्वज दावीद याच्या राजस्थानात देईल आणि तो याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज करील व त्याच्या राज्याला अंत होणार नाही. मरियेने देवदूताला म्हटले, हे कसे होईल, कारण मला पुरुष ठाऊक नाही. देवदूताने उत्तर दिले, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि परात्पराचे सामर्थ्य तुझ्यावर छाया करील. म्हणून ज्याचा जन्म होईल त्याला पवित्र देवाचा पुत्र असे म्हणतील. पहा, तुझ्या नात्यातली अलिशिबा हिलाही म्हातारपणी पुत्रगर्भ राहिला आहे आणि जिला वांज म्हणतात तिला हा सहावा महिना आहे, कारण देवाला काहीच अशक्य होणार नाही. तेव्हा मरिया म्हणाली, पहा, मी प्रभूची दासी, आपण सांगितल्याप्रमाणे मला हो. मग देवदूत तिच्यापासून निघून गेला. चिंतन. पंधरा ऑगस्ट रोजी आपण पवित्र मरियेचे स्वर्गनयन हा सोहळा साजरा केला. आज आपण तिच्या राणीपदाची स्मृती साजरी करीत आहोत. प्रभू हा जर साऱ्या विश्वाचा सम्राट असेल तर पवित्र मरिये ही स्वर्ग आणि पृथ्वीची राणी आहे. ती जशी माता आहे तशीच ती राणी देखील आहे. याचे भान ठेवून आपण तिचा योग्य तो आदर सन्मान केला पाहिजे. येशू हा याकोबाच्या घराण्यावर युगानुयुग राज्य करणार असल्याने त्या राजाचा सर्वात मोठा मान त्याच्या आई पवित्र मरियेला मिळावा हे ओघानेच आहे. जिने राजांचा राजाला जन्म दिला ती स्वर्ग आणि पृथ्वीची राणी असणे हा त्या राजाचा बहुमान आहे.
स्वर्ग आणि पृथ्वीची राणी म्हणून पवित्र मरियेला जसा देवदूत आणि संतांवर तसाच तिला अखिल मानवजातीवर आणि संपूर्ण सृष्टीवर अधिकार देण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे हा अधिकार पवित्र मरिया आपल्या लोकांसाठी मध्यस्थी करण्यासाठी आणि त्यांना देवाची कृपा मिळवून देण्यासाठी वापरीत असते. ती रोग्यांचे आरोग्य, दुःखितांचे सांत्वना आणि पापांचे आश्रय बनलेली आहे. तिच्या कृपासनाजवळ जाणाऱ्यांना ती कधीच रिकाम्या हाताने परत पाठवीत नाही. हा कित्येक श्रद्धावंतांना आजारावरचा अनुभव आहे. मी पवित्र मरियेचे राणीपद मान्य केलेले आहे का? रोजरीसारख्या प्रार्थनेने मी तिचा यथायोग्य सन्मान करतो.